साहेब SP Solapur पण आहेत. आपल्याला सर्वांना कल्पना असेल की 1 मार्च पासून 26 मार्च पर्यंत 10वीच्या परीक्षा आहे, 10वी बोर्डच्या परीक्षा आहे आणि तसेच 21 फरवरी म्हणजे उद्यापासून 19 मार्च पर्यंत 12वी बोर्डच्या परीक्षा आहे. शासनचा असा आदेश आहे, त्यांनी शासन निर्णय पण याबद्दल काढला आहे की हे जे पूर्ण परीक्षा आहे ते कॉपीमुक्त वातावरणमध्ये झालं पाहिजे. त्यासाठी मी SP साहेब, CO मॅडमनी बरीच तयारी केली आहे. आमची 14 फरवरीला आमची एक संयुक्त बैठक झाली होती. त्यामध्ये जिल्हा परिषदचे सगळे HOD, आमचे महसूल यंत्रणा, पोलीस यंत्रणाचे सगळे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्यासोबत आम्ही बैठक घेतली होती. तसेच 17 फरवरीला सर्व प्रांत तहसीलदार, SDPOs आणि PS च्या सोबत आम्ही एक VC घेतली होती. त्यामध्ये आम्ही त्यांना सर्व आदेश दिले होते की हा जो पूर्ण परीक्षा आहे तो कसा आम्हाला कसा कॉपीमुक्त वातावरणामध्ये कसा आम्हाला राबवायचे आहे. त्याप्रमाणे यावेळी कुठल्याही प्रकारच्या चिटिंग किंवा अप्रिय घटना नाही झाली पाहिजे, त्यासाठी आमची पूर्ण तयारी आहे. एकूण जिल्हा स्तरावर आम्ही 11 पथक नेमले आहेत. प्रत्येक पथकचे जे प्रमुख आहेत ते जिल्हा परिषदचे खाता प्रमुख नेमले आहेत आणि त्यांच्या खाली क्लास 2, क्लास 3 चे 3 अधिकारी पण आम्ही दिले आहेत. हे जे 11 पथक आहे, जिल्हा स्तरावरचे 11 जे पथक आहे ते प्रत्येक तालुक्याला एक पथक आम्ही नेमले आहेत. त्यांची ड्युटी आहे की ज्या ज्या दिवशी एक्झाम आहेत 10वीची आणि 12वीची, त्या दिवशी त्यांचे तालुकामध्ये फिरून फिरून आकस्मिक भेटी द्यायचे आणि प्रत्येक जागा त्यांना वॉच ठेवायची की कुठल्या प्रकारची चिटिंग नाही घडली पाहिजे. तसेच एज्युकेशन ऑफिसर प्रायमरी, शिक्षण अधिकारी प्राथमिकच्या खाली एक पथक आहे, त्यामध्ये विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख, मुख्याध्यापक आणि शिक्षण अधिकारीला पण आम्ही ठेवलं आहे. तसेच शिक्षण अधिकारी माध्यमिक खाली त्यांच्या खाली एक पथक आहे, त्यामध्ये पण 4-5 अधिकारी आहेत, चांगले जे अधिकारी आहेत त्यांना आम्ही ठेवलं आहे. प्रशासन अधिकारी मनपाच्या खाली एक पथक आहे, ते सिटी एरियासाठी तो पथक नेमला आहे. डाईट प्राचार्यच्या खाली एक पथक आहे आणि हे सगळे जे आहे ते जिल्हा स्तरावरूनचे पथक आहेत, जिल्हा स्तरावर पथक आहेत. तसेच आम्ही प्रत्येक तालुकामध्ये एक तालुकास्तरीय पण पथक नेमले आहे, त्यामध्ये तहसीलदार, BDO, BO पण आहेत, त्यांची पण तोच ड्युटी आहे. त्यांच्या तालुक्यामध्ये जेवढे केंद्र आहेत 10वी आणि 12वीचे परीक्षाचे, त्या ठिकाणी जाऊन आकस्मिक भेटी द्यायची आणि कुठल्या प्रकारची अप्रिय घटना किंवा चिटिंग नाही झाली पाहिजे त्यावर त्यांना भर द्यायचे. आम्ही प्रत्येक केंद्रामध्ये बैठे पथके पण नेमले आहेत. बैठके पथकमध्ये 3 लोक आहेत, 2 पुरुष 1 महिला. बहुतेक हे लोक मुख्याध्यापक किंवा पदवीधर शिक्षक किंवा केंद्र प्रमुख आहेत. हे जे बैठे पथके आहेत ते केंद्रावर बसतील आणि तिकडे ते केंद्रावर सगळे नियंत्रण ठेवतील. एकूण 10वीचे 182 केंद्र आहेत. 182 केंद्रामध्ये 65,749 विद्यार्थी परीक्षेसाठी बसणार आहेत. तसेच 12वीसाठी एकूण 118 केंद्र आहेत, त्यामध्ये 55,541 विद्यार्थी परीक्षेसाठी बसणार आहेत.
BDO, BO, block development officer, block education officer त्यांना ऑलरेडी आम्ही तालुका स्तरावरचे पथकमध्ये त्यांना आम्ही समावेश केलं आहे. ब्लॉक सीओ जिल्हा परिषद मॅडमनी आणि ब्लॉक आणि शिक्षण अधिकारी माध्यमिक त्यांनी आज सकाळीच एक बैठक पथकाच्या सोबत एक VC पण घेतली होती, सगळे BDO पण होते. त्यांना पण आम्ही सूचना दिली आहे की कशा प्रकारचे तुम्हाला कसा तुम्हाला नियंत्रण ठेवायचे पूर्ण प्रक्रियेवर. आमच्याकडे एकूण 30 अतिसंवेदनशील पथक आहेत, अतिसंवेदनशील केंद्र आहेत. दहावीचे परीक्षासाठी 14 अतिसंवेदनशील केंद्र आहेत आणि बारावीच्या परीक्षासाठी 16 अतिसंवेदनशील केंद्र आहेत. या ठिकाणी आम्ही पोलीस बंदोबस्त, वाढीव पोलीस बंदोबस्तचे नियोजन केलं आहे. तसेच जे लोकल पोलीस ठाणे आहे त्यांना पण आम्ही कल्पना दिला आहे की हे अतिसंवेदनशील केंद्र तुमच्या एरियामध्ये आहे, तर त्यावर तुम्हाला विशेष एक लक्ष द्यायचे. मी आणि SP साहेब आणि CP साहेब आम्ही स्वतः 2-3 केंद्राला जे अतिसंवेदनशील केंद्र आहे त्यांनी आम्ही स्वतः जॉईंट व्हिजिट सुद्धा करणार. CO madam पण आमच्या सोबत राहतील. तसेच हे अतिसंवेदनशील जे केंद्र आहे तिथे आवर्जून जिल्हा स्तरावरचे जे पथक आहेत आणि तालुका स्तरावरचे जे पथक आहेत ते आवर्जून तिथे भेटी देतील, याबद्दल पण सूचना देण्यात आलेल्या आहे. तो सगळे पूर्ण आम्ही तयारी केलेली आहे. आमच्या जे पूर्ण 10वी आणि 12वीचे जे बोर्डचे जे परीक्षा आहे ते कॉपी मुक्त वातावरणमध्ये झाली पाहिजे, हेच आमचा उद्देश आहे. सर्व मुख्याध्यापकनी त्यांच्या स्तरावर सर्व पालक आणि विद्यार्थ्यांच्या सोबत बैठके पण घेतले आहेत. VC त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर पण मेसेज टाकले आहेत की कुठल्या प्रकारची चिटिंग नाही झाली पाहिजे, त्याची काय परिणाम होऊ शकते त्याबद्दल सर्वांना कल्पना पण दिली आहे. हा प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून मी सर्व विद्यार्थी आणि पालकांना मी हेच आवाहन करतो की हे आपली आयुष्याची पहिली मोठी एक्झाम आहे, 10वी किंवा 12वी असे पहिली मोठी एक्झाम आहे, त्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या चिटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. तणावमुक्त वातावरणमध्ये पूर्ण प्रक्रिया पार पाडली पाहिजे, कॉपीमुक्त वातावरणमध्ये पूर्ण प्रक्रिया पार पाडली पाहिजे. यामध्ये पालक आणि विशेषतः जे विद्यार्थी आहेत त्यांची खूप मोठी भूमिका राहणार. प्रशासन सजग आहे, सचेत आहे, पण तरी सुद्धा शेवटची जी सर्वात महत्त्वपूर्ण भूमिका आहे ते पालक आणि विद्यार्थ्यांची आहे. या प्रेस कॉन्फरन्स माध्यमातून मी सगळ्यांना विनंती करतो की आमच्या जिल्ह्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये 10वी आणि 12वीचे जे बोर्डची परीक्षा आहे ती खूप चांगल्या पद्धतीने पार पाडली पाहिजे, गेली पाहिजे आणि कुठल्या प्रकारची कॉपिंग आणि चिटिंग नाही झाली पाहिजे, हेच माझी सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.
जर एखाद्या विद्यार्थ्याला समजा परीक्षा केंद्रामध्ये गोंधळ झाला, त्याचा तिथे नंबर नाही मिळाला, त्याचा नंबर असतो दुसरीकडे, असं गेल्या वेळेस 2-3 प्रकार झाले, मग त्या विद्यार्थ्याचं नुकसान होते, त्यासाठी काय सोय प्रशासनाने केली?
नाही बघा, यामध्ये ऑलरेडी जसं मी सांगितले ना की मुख्याध्यापक जे आहेत, मुख्याध्यापकनी सर्व विद्यार्थी पालकांच्या सोबत बैठक घेतली आहे आणि केंद्र प्रमुखला तसेच सूचना दिल्या आहे. शिक्षण अधिकारी माध्यमिक सर्व गट शिक्षण अधिकाऱ्यांनी पण तसंच सूचना दिल्या आहे. नंबर 1 आमचा हेच प्रयास आहे की अशा प्रकारचे घडलंच नाही पाहिजे, कारण शेवटची क्षणावर यावर कंट्रोल करणे किंवा काहीच मार्क करणे थोडा अवघड होते, बरोबर.
त्यासाठी आम्ही यावेळी सीओ मॅडम आणि शिक्षण अधिकारी माध्यमिकने खूप चांगल्या पद्धतीने यावर भर दिला आहे की अशा प्रकारचे घडला नाही पाहिजे. जर घडला तरी सुद्धा तिथे जे पर्यवेक्षक आहे, तिथे जे केंद्र तुमचे प्रमुख आहे, ते लोक काळजी घेतील की कसा तो मुलगा किंवा तो जे विद्यार्थी विद्यार्थिनी आहे त्यांना कुठे त्यांना जे चांगलं त्यांचे जे करेक्ट जे केंद्र आहे ना, त्यांना कुठे पोहोच केलं पाहिजे, त्याबद्दल पण त्यांना सूचना दिल्या की त्यांना सहकार्य करायचे, असं वेगळ्या प्रकारचे हे नाही करायचे, सहकार्य करायचे है ना. पण आमच्या हेच प्रयास आहे की अशा प्रकारचे मतलब जे घटना ते घडलंच नाही पाहिजे.
तर ठराविक ठिकाण आहेत ना, तिथे जास्तीत जास्त कॉपीचे प्रकार होतात. ते वर्षानुवर्षे केंद्र आहे. अशा केंद्रावर स्पेशली काय उपाययोजना?
बरोबर. तर असे जे केंद्र आहे ना, त्यांना आम्ही अतिसंवेदनशील केंद्रामध्ये आम्ही पकडलं आहे आणि तिथे बंदोबस्त पण इन्क्रीज केला आहे. जसं मी सांगितलं की आमचे जिल्हा स्तरावर 11 पथक आहेत, ते आवर्जून तिथे भेटी देतील. जे तालुका स्तरावर जे पथक आहेत ते पण तिथे भेटी देतील आणि तिथे जे पर्यवेक्षक आहे, बैठे पथके आहेत, त्यांना ऑलरेडी आम्ही सांगितलं आहे की तुमच्याकडे तुमचे जे केंद्र आहे ते अतिसंवेदनशील आहे, तिकडे तुम्हाला विशेष दक्षता घ्यायची. त्याप्रमाणे आमची तयारी आहे.
तर परीक्षा केंद्र जे
आणि जे जे अतिसंवेदनशील केंद्र आहेत ना, तिथे मी जर सिटीमध्ये असेल तर मी आणि SP साहेब नक्कीच एक जागेला मी व्हिजिट करणार. रुरल ग्रामीण क्षेत्रामध्ये मी आणि SP साहेब एक जागा व्हिजिट करणार. तर त्यावर एक मेसेज पूर्ण यंत्रणाला चांगलंच जाणार.
तर बऱ्यापैकी जे सेंटर आहेत ना, ते नगरपालिका किंवा महापालिकेच्या शाळा आहेत किंवा सरकारी शाळा आहेत, ते अतिशय घाण आणि दुर्गंधयुक्त असतात.
आणि
हे गेल्या वर्षीचा पण अनुभव आहे. त्या त्यावेळेस प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्यांना सांगितलं तरीही जास्त दखल घेतली नव्हती. विशेषतः नॉर्थ रोडमध्ये सुद्धा पाहिलं आहे,
अच्छा, एक वेळी थोडा, अच्छा, एक वेळी यामध्ये ना थोडं एक काम करून टाका. आता तुमच्याकडे आता वेळ आहे, तुमच्याकडे एक सिटीमध्ये आणि ग्रामीणमध्ये सुद्धा ती एक्सरसाइज करून टाका.
टेबल सुद्धा पुसलेले नसतात.
ब्लॉक एज्युकेशन ऑफिसरला जर तुम्ही विचारला ना आताच, तर ते तुम्हाला माहिती देतील की कुठे कुठे प्रॉब्लेम आहे. किमान तिथे पिण्याच्या पाणीचे, टॉयलेटचे साफसफाई, हे जे मोठी दुरुस्ती आता नाही करता येईल, म्हणजे लहान दुरुस्ती आहे ना, साफसफाईबद्दल, पिण्याच्या पाणीबद्दल आणि टॉयलेटबद्दल, हे लवकर करून टाका.
तर एक परिपत्रक काढलेलं आहे
ठीक आहे.
स्थानिक पोलीस प्रशासनाला लोक घेत नाही ते प्रॉपर,
सर याबाबत.
स्थानिक
त्यांचे पालकच त्यांना हे करतात.
ते याच्यामध्ये आता आपण असं आढळून एक ऍड करते सर की याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे की जिथे आपल्या भरारी पथकाने आपल्याला जर सापडलं तर आम्ही स्ट्रेट अवे तिथच्या बैठे पथकावरती तातडीनं शासकीय कारवाई करणार आहोत.
स्थानिक त्याला क्रॉस क्रॉस बंदोबस्त पाहिजे.
Because असं नाही होऊ शकणार की आम्हाला काहीतरी आढळून आलं आणि आम्हाला माहिती नव्हतं तिथच्या, असं नाही होणार.
प्रॉपरचे जे पोलीस असतात ना, त्यांना घेत नाही ते लोक.
भिण्याचा प्रश्न नसतो याच्यामध्ये.
नाही सर, काय होतं माहिती का?
वरिष्ठ आपण यावेळी
नाही, त्यांचे रोजचे संबंध असतात ते, त्याच्यामुळे ते लोक गप्प बसतात.
नाही नाही, तसं होणार नाही.
यामध्ये यावेळी वरिष्ठ अधिकारी सुद्धा आपण नियुक्त केलेले आहेत आणि जे संवेदनशील पोलीस स्टेशन हे आहेत, संवेदनशील परीक्षा केंद्र जे आहेत त्या परीक्षा केंद्रांवर महत्वाचे जे पेपर आहेत, इंग्रजी, गणित, या पेपरच्या वेळी आपण विशेष काळजी घेणार आहे.
विज्ञान.
त्यासाठी वेगळा बंदोबस्त आपण दिलेला आहे.
तर शाळेला वॉल कंपाऊंड नसतं. ते लोक काय आतमध्ये विद्यार्थी घाबरून जाते, साध्य काही होत नाही. वॉल कंपाऊंड नसतो तुमचं, दोन पोलिसांचे असतात, 500 लोक मॉब असतो, पण त्यावेळी कसं बंदोबस्त होणार? ते वॉल कंपाऊंड नाही, उगाच खिडकीत जाऊन बोलायचं, आतमध्ये विद्यार्थी घाबरून जाणार आणि पालकांना बेचैन होणार आणि पोलिसांनाही त्रास होणार. वॉल कंपाऊंडच नाही ना सर शाळेला.
ठीक, बघा, शेवटची आपले दोघांचे जे प्रश्न आहे ना, तो काय आहे की तो कंट्रोल करण्याची एकच सोल्युशन असते की ह्या ज्या पूर्ण प्रक्रिया आहे 10वी आणि 12वीची बोर्डच्या ज्या परीक्षा आहे त्याचे गांभीर्य किती आहे ना, तो तुमच्या ज्या खाली यंत्रणाला त्यांना जर माहिती झालं ना की खूप सिरियस प्रोसेस आहे, तर त्याप्रमाणे ते कारवाई करतील. त्यासाठीच मी आणि SP साहेब आणि CO मॅडमनी आज यावेळी आम्ही ड्रिल केलं आहे की जेवढा महत्वपूर्ण निवडणूकचा प्रोसेस असते ना, तेवढं महत्व तुम्ही याला द्या. तो ऑलरेडी त्यांना केलं आहे. SDPO PI मी बैठकी घेतली आहे, त्यांना आम्ही स्पष्टपणे सांगितलं आहे की तुमच्या एरियामध्ये जर काही झालं तर तुमची जबाबदारी आहे, बरोबर ना. तर या मला असं वाटते, मला खात्री आहे की यावेळी अशा प्रकारची अप्रिय घटना घडणार नाही आणि जर घडला तर आम्ही कारवाई करू ना, त्यामध्ये कडक ऍक्शन घेऊ, त्याबद्दल कुठले हे नाही आहे.
तर हे होतंय कुठं? जिथं 17 नंबरचे फॉर्म असतात ना तिथं हा प्रकार होतो. 17 नंबर म्हणजे
अच्छा.
सामूहिक सामूहिक चिटिंगचे प्रकार होतात.
वर्षभर काय नाही भरायचं आणि जायचंच नाही, इथं कॉपी दिलं जातं असं लोकांची टेंडन्सी आहे.
चला ठीक आहे, तोच मी सांगतो की जे ते 17 नंबरची जास्त हे असेल ना, त्यांना पण आम्ही जे अतिसंवेदनशील हे आहे ना तुमचे, त्यामध्ये समावेश करा नवीन. जर असे जिथे जास्त तुमचे फॉर्म 17चे हे आहे ना, ते अजून ते अतिसंवेदनशीलचे तुमचे केंद्र आहे त्याची संख्या वाढवून द्या आणि तिथे पण आम्ही इन्क्रीज पोलीस बंदोबस्त आणि सगळे करू. हा ना?
शाळेवर काय कारवाई होणार?
तर शाळेत
तर मुलं सापडले तर ते सांगितलं मग शाळाच ते टाईट करेल. तुम्ही काय शाळेवर तर कारवाईचा का प्रस्ताव पाठवणार असते शासनाकडे?
आम्ही तेच सांगितलंय ना, बिलकुलच करणार.
नक्की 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 करणार, नक्की.
तो तो जर मेसेज गेला ना तो शाळेवाले टाईट करतील, मग आपलं काम सुटतं.
नाही नाही नाही, तो जो आहे ना, हा जे आहे ना की असा जर झाला की कुठल्या शाळामध्ये असा घडला तर जे प्रशासकीय कारवाई, जे डिपार्टमेंटल कारवाई येणार ते तर मॅडम CO madam करतील, पण त्यामध्ये जे जे FIR जे करायचे ते पण आम्ही करू.
आजच आम्ही
ते पण करू.
कुठल्या प्रकारचे हे नाही आहे की that is a IPC मध्ये तो क्राईम आहे ना, त्याप्रमाणेच आम्ही कारवाई करू. डिपार्टमेंटल कारवाई मॅडम करतील आणि जे कानुनी कारवाई ते SP साहेब करतील.
कायदा पण आहे, विशेष कायदा पण आहे.
येस, ते करतील.
शाळेवर कारवाई करणार का सर?
शाळेमध्ये जे लोक आहेत हा ना, जिथे अप्रिय घटना घडली आहे, चिटिंग घडलं आहे आणि त्यामध्ये असा निष्पन्न झाला की जे तिथे पर्यवेक्षक किंवा जे पण लोक आहेत, शाळेचे जे अधिकारी पदाधिकारी आहेत ते लोक समाविष्ट आहेत, त्यांच्यावर आम्ही नक्की कारवाई करू.
एक पेक्षा जास्त जर चिटिंगचे प्रकार आढळले तर संस्था
नक्की नक्की कारवाई करू, कुठल्या प्रकारचे हे नाही.
एक असो का अनेक असो, एक पैसे.
एक असो तरी सुद्धा त्यांच्यावर कारवाई करू. डिपार्टमेंटल कारवाई मॅडम करतील, कानुनी कारवाई SP साहेब करतील.
सर, अंग अपंग विद्यार्थी किती आहेत?
याबद्दल थोडं माहिती देऊन सांगा त्यांना, आणि थोडं माहिती देऊन तुम्हाला सांगतो मी, ठीक आहे ना. एक्झॅक्ट आकडे आमच्याकडे नाही आहे, पण माहिती देऊन सांगतो.